आज आपण हिंदवी सेनेचे अ, संस्थापक आणि अ, भाजप युवा मोर्चाचे जिल्हा कार्यकारिणी सदस्य सचिनराजे देवरे यांच्या राजकीय जीवन प्रवास जाणून घेणार आहोत. रेडी. सर, ग्रामपंचायत, सोसायटी, बँक, पंचायत समिती, जिल्हा परिषद, लोकसभा आणि आत्ता विधानसभे या निवडणुकीचे उमेदवारी अर्ज आपण दाखल केला, याचे कारण समजू शकेल का?
तर लोकशाहीत आपल्याला सगळे अधिकार असतात, त्याप्रमाणे निवडणुकीत उभं राहणे, मतदान करणे हे पण अधिकार आहेत. आजपर्यंत आपण पक्षाने दिलेल्या, संघटनेने दिलेल्या उमेदवारांचे प्रचार केला, संघटनात्मक काम केलं आणि आपण जेव्हा निवडणूक लढवतो तेव्हा आपल्यासाठी ते लोक सहकार्य करतात. कारण तसंच निवडणुकीत हा एक अनुभव घेण्यासाठी मी हा फॉर्म भरत असतो. त्याच्यात हारणं जिंकणं हा कुठलाही विषय नसतो.
हिंदवी सेनेच्या संघटनेचे कार्याचे स्वरूप समजू शकेल का?
हिंदवी सेना या संघटनेचे मुख्य कार्य आर्थिक वंचित असलेल्या विद्यार्थ्यांना शालेय साहित्य देणं आणि शैक्षणिक अडचणीत मदत करणं हा हा काम, तसंच श्री छत्रपती शिवरायांच्या गडकिल्ल्यांचं संवर्धन करणं आणि राष्ट्रीय एकात्मतेसाठी काम करणं हे मुद्दे आहेत हिंदवी सेना संघटनेचे.
सर, अ, तसेच तुम्ही भाजपचे एक निष्ठावान कार्यकर्ते आहात आणि त्यात तुम्ही आता विधानसभा उमेदवारीसाठी अर्ज दाखल केला, त्याबद्दल तुम्ही पक्षाने काही तुमची विचारणा केली नाही का?
अवश्य केली. पक्षाच्या ज्येष्ठांनी तसेच नाशिक जिल्हा शहर शहर आणि काही ग्रामीणच्या जिल्हा अध्यक्षांनी आणि पक्षाच्या संघटनात्मक ज्येष्ठांनी मला नक्कीच याबद्दल विचारलं, तर मी त्यांना एक ग्वाही दिली की मी हे उमेदवारी करतोय, परंतु माझ्या उमेदवारीने समोरच्या आपल्या पक्षाच्या संघटनेच्या उमेदवाराची कुठल्याही मताची विभागणी होणार नाही आणि कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची मी ग्वाही दिलेली आहे. आणि मी या न्यूज चॅनलच्या माध्यमातूनही सांगतो, माझ्या उमेदवारा उमेदवारीने आमच्या पक्षाच्या अथवा संघटनेला कुठल्याही प्रकारे हानी जाणार नाही याची मी ग्वाही घेऊन ही निवडणूक लढवत आहे. जय हो.
धन्यवाद.